नाही, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. जेव्हा काम होतं तेव्हा श्रेय घेण्यासाठी हे पहिले, आणि उद्या काय त्याच्यातलं उणीवा राहिला की मग खासदारांकडे बोट दाखवायचं. ते करत असताना चार बोटं आपल्याकडे आहेत हे दुर्दैवीरित्या विसरतात. आता त्यांनी काल परवा कुठल्या तरी एका भूमिपूजनाच्या संदर्भातलं महेंद्र दळवींनी सांगितलं, अरे ज्या रेवस रेवदंड्यापासून साळवचा ब्रिज होता त्यावेळेस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा प्रोटोकॉल आठवला नाही. फक्त रोह्यात आलं की ह्यांना प्रोटोकॉल आठवतो, तटकरेंनी कुठला कार्यक्रम केला की ह्यांना प्रोटोकॉल आठवतो, आणि स्वतः जेव्हा कार्यक्रम करतात तेव्हा मात्र सगळं प्रोटोकॉल बस्त्यात बांधून आपल्याला पाहिजे तशी पत्रिका बनवतात, त्यावेळेस ह्यांना काही दिसत नाही. मग मेडिकल कॉलेज असो ज्याचं उद्घाटन आधी तत्कालीन भूमिपूजन माफ करा तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजींच्या उपस्थिती हस्ते मान्य शरद पवार साहेबांच्या हस्ते झालेलं होतं, त्याचं पुनरुद्घाटन स्वतःची पाटी लावण्यासाठी ह्याच महेंद्र दळवींनी केली. त्यामुळे स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून ही घाणेरडी सवय दळवी साहेब जरा थांबवावी.